ही प्रशांत कोरडकर आणि राहुल सोलापूरकर यांचा पहिला तीव्र शब्दात निषेध करतो. निषेध करेल एवढं कमीच आहे, कारण का ही अण्णाजी दत्तो विचारधारेचे मनस्मृती आणि मनोवादी विचाराची ही जी बांडगुळ आहेत, त्यांनी आपली उंची किती, लायकी किती, हा कोरडकर ज्यांनी इंद्रजित सावंत इतिहासक अभ्यासक संशोधक यांनी त्यांना रात्री एक फोन नाही केले, त्यांनी रात्री त्यांना 3 कॉल केले, एक व्हॉट्सअप कॉल केला आणि कॉलिंग 3 आहेत. आणि हाच प्रशांत कोरडकर, कारण काय आवजो बोलायच्या पात्रतेचा नाहीये म्हणून बोलतो, कारण माझ्या राजावरून बोललाय तो, अरेतुरीची भाषा बोललाय. आणि राहुल सोलापूरकर ही कुठून कुठे एक पॅटर्न आहे, कुठून कुठे ही मराठा समाजाला, जी शांत मराठा समाज आहे, जातीत तेढ निर्माण करण्याचा घटनाक्रम कसा आहे ते तुम्हाला सांगतो. सुरुवात होते छिद्दम बसून. छिद्दम कुठल्या पक्षाचा नगरसेवक होता सगळे मित्रकार परिषदेने मित्रकारांनी अभ्यास करावा, कुठल्या पक्षाचा होता तो. त्यांना जो काय प्रसाद द्यायचा आहे मराठा समाजाने पूर्ण महाराष्ट्राने दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण राहुल सोलापूरकरकडे येऊ, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज फक्त पराक्रमी नव्हते, ज्यांचा फक्त इतिहास पराक्रमाचा नाही, ज्याचं युद्धनृत्य, कौशल्य, गणिमिकावा, या ज्याला बोलतो ना चतुर नेतृत्व, अशा गोष्टीकडे असताना लाच देऊन गेले संभाजी महाराज. बोलताना सो जीभ झडली नाही असा राहुल सोलापूरकर त्यानंतर दिलगिरी व्यक्त करतो, त्यानंतर माफी मागतो. हिंमत कशी होते? तर त्यांना माहिती आहे 18 पगड जात 12 बलूत एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलंय. आणि ही 18 पगड जात एकत्र करण्याची धमक ह्या राजांमध्ये होती. पण ह्या मोतीची माळ जे आहे त्याचा धागा जो आहे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे जाणीवपूर्वक ही जी समाजकंटक आहेत जाणीवपूर्वक ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. ही प्रशांत कोरडकर हा जो व्यक्ती आहे तो दुसऱ्या दिवशी परिषद कहर याचा गोष्टीचा आहे की पत्रकार परिषद घेतो आणि तो सरळ सरळ म्हणतो की माझा आवाज नाहीये. आपल्याला सरळ कॉल केला तर ट्रू कॉलवर समजून येतं आपल्याला की कुणाचा नंबर आहे. तर मला पोलीस प्रशासनाला मागणी आहे, आज पोलीस प्रशासनानंतर का त्या ठिकाणचे SP बोलतात की तो not reachable आहे, मग त्यांना का पकडलं गेलं नाही? राहुल सोलापूरकर सारखे आणि हे प्रशांत कोरटकर सारखी माणसं उद्या काही समाजावर उभरणार आहेत का? ज्या छत्रपती शिवमित्र बोलतो, राजद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल करण्यात यावा. कारण मराठा समाजाची नाही तर पूर्ण बहुजन समाजाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आणि तेवढा त्याग त्या छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला आहे. आणि कुठून कुठे मी म्हणतो वैचारिक मतभिन्नता तुमची असणं गरजेचं आहे, पण बोलताना तुमची परिभाषा पाहिजे, बोलताना तुमची मर्यादा पाहिजे. प्रशांत सावंतांना त्यांनी ज्यावेळेस 12 वाजता फोन केला, माणूस कुठल्या परिस्थितीत असेल, आमचा तर आरोप आहे त्यांनी ड्रिंक करूनच फोन केला. अशी प्रवृत्ती कुठून कुठे समाजात जर वाढत राहिली तर ह्याला ठेचली पाहिजे वेळेत. कुठे गेले मराठे? मराठ्यांचं रक्त काय थंड आलंय का? का झोपलेत मराठे? हा, महाराष्ट्रामध्ये आज एक सांगतो मी, जर कायदेशीर कायदा सुव्यवस्था मानणारा हा समाज आहे, कायदा व्यवस्था मानणारा हा बहुजन समाजाला आतापर्यंत एकामेकाला सहकार्य करणारा समाज आहे, पण जाणीवपूर्वक जर या जाती ते निर्माण करण्याचा जर प्रयत्न झाला, जाती जर उद्या काही गोष्टी उसळल्या, दंगल उसळली, तर ह्याला पूर्ण जबाबदार हा प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर राहील. कारण ही जी प्रवृत्ती आहे ही कुठून कुठं जर आपल्याला थांबवायची असेल तर प्रशांत कोरटकर कोण आहे? तो स्वतःला पत्रकार समजतो. पत्रकारांची इथं माझे बसले आहेत, लाखो सुद्धा प्रॉपर्टी नसेल, करोडो प्रॉपर्टी आली कुठून? आणि मी म्हणतो स्वतःला पत्रकार समजत असेल तर पत्रकार नावाला हा लागलेला कलंक आहे. माझं मत आहे चुकीच्या गोष्टी पत्रकारिता करणाऱ्या अशा लोकांना जाहीर निषेध माझ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा करण्यात यावी. कारण का कुठं न कुठं आज आपण जर बघायला गेलो, प्रशांत कोरडकरांनी ज्यावेळेस ब्राह्मण समाजाचा मुख्यमंत्री आहे, ब्राह्मण समाज म्हणतील ते तसं तुम्ही वागलं पाहिजे, तसं तुम्ही ते जगलं पाहिजे. ही कुठं ना कुठं जी अण्णाजी दत्तोची भूमिका पार पाडताना या ठिकाणी दिसतात, अशाला महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्राने आणि आतापर्यंतचा इतिहासाने कधी अण्णाजी दत्तोंना ज्या संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलं, अशा अण्णाजी दत्तोजी जर भूमिका पार पडत असतील तर महाराष्ट्र खपून घेणार नाही आणि मराठा ते कदापि खपून घेणार नाही. माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती नाही तर माझं आव्हान आहे, मराठा समाजातल्या पूर्णपणे तर बहुजन समाजातल्या बांधवांनी जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये जाऊन यांच्या नावी तक्रार आणि FIR दाखल करण्यात यावा की परत अशी, कारण ब्राह्मण समाजाला आमचा विरोध नाही, पण ब्राह्मण समाजातली ही अण्णाजी दत्तूची प्रवृत्ती आहे ही ठेचून काढायची असेल तर आपल्याला सगळ्यांना मराठा समाजाला आणि बहुजन समाजाला एक येणं गरजेचं आहे आणि एकत्र त्याच वेळेस येऊ शकता आपण. कारण का कुठे ना कुठे असा पॅटर्नची परिभाषा जर तुम्ही पाहिली गेली तर पाण्याची खोली बघण्यासाठी जसं आपण एक दगड टाकला जातो, ते डीपनेस किती बघण्यासाठी जाणीवपूर्वक काही प्रवृत्तीची, सडक्या मेंदूची प्रवृत्तीची जी लोक आहेत ह्या गोष्टी कुठे ना कुठे असे काढण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्रात आहे का महाराष्ट्राच्या बाहेर आहे, मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे, मला त्यांना विनंती नाही, तर मी त्यांना जाब विचारतो की आतापर्यंत मराठा समाजाच्या या हुतात्म्यांचे तुम्ही आतापर्यंत अपमान बघायची भूमिका घेणार का? कारण मुख्यमंत्र्यांनी सरळ सरळ माझी भूमिका त्यांनी स्वतःशी जाहीर केलेली आहे की भाजपची हा शब्दाची सुरुवात आणि पक्षाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय सुरुवात होत नाही. आणि स्वतः बोलले, मी छत्रपतींचा मावळा आहे. आम्हाला बघायचंय, राहुल आतापर्यंत तो सोलापूरकर आहे, का कारवाई झाली नाही? जर त्वरित त्याच्यावर कारवाई नाही झाली, या कोरडकरवर कारवाई नाही झाली, तर आमचं मत आहे कायदा सुव्यवस्था मराठा समाजाला आणि बहुजन समाजाच्या घटकांना हातात घ्यायची वेळ येऊ देऊ नये. आणि काही ना काही हा कोरडकरासारखी कुठे ना कुठे समाजात दोन जाती ते निर्माण करण्याची कुठं ना कुठं प्रयत्न ही लोक करतात, याला कुठे ना कुठं आम्ही जाहीर निषेध करतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 18 पगड जातीमध्ये आज आपला ब्राह्मण समाज सुद्धा मंत्रिमंडळामध्ये होता, अष्टप्रधान मंडळामध्ये, हे समजून घ्यावं कोरडकरांनी. आणि कुठे ना कुठे जो बाजीप्रभू देशपांडे जी अरेरावीची भाषा करतो संभाजी शिवाजी महाराजांविषयी, याला महाराष्ट्रामध्ये जर कायदा सुव्यवस्थेने कायदेशीर कारवाई केली नाही, गुन्हा दाखल झाला नाही, तर महाराष्ट्रामध्ये पळता भुई थोडी आम्ही मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही, या काळामध्ये दिसून येईल. आज कुठे ना कुठे, आज पुण्यामध्ये बघायला गेलं तर एक महिलांवर बलात्कार झाला. महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? मस्साजोगमध्ये या निषेधार्थ आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही विराट असा सर्वपक्षीय आणि पूर्ण संघटनात्मक या ठिकाणी मी मोर्चा घेतला आणि मागण्या ज्या सविस्तर आणि सरळ मागण्या होत्या, आतापर्यंत 3 महिने झाले तरी पण कुठे ना कुठे अजून एक आरोपी कृष्णा आंधळे पकडला गेलेला नाही. ज्या पोलीस यंत्रणेमध्ये जो सगळ्यात मोठा त्या परिवाराचा आरोप आहे, धनंजय देशमुखांचा सुद्धा बंधूंचा आरोप आहे, कन्यांचा सुद्धा आरोप आहे, पूर्ण समाजाचा आहे, ते गाववाल्यांचा आरोप आहे की त्याच्यामध्ये सह आरोपी म्हणून जे पोलीस पाटील आहेत आणि त्या पाटलांबरोबर जे महाजन आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, त्यांना सह आरोपी करण्यात यावं, ते सुद्धा अजून झालं नाही. आज जर मराठा समाजाच्या या ज्या भावना आहेत, हा पूर्ण बहुजन समाजाच्या भावना आहेत आणि इथून पुढे या होणाऱ्या सगळ्या गोष्टीमध्ये मराठा समाज आणि आपला बहुजन समाज याच्यामध्ये कुठं ना कुठं मराठा समाजाच्या जर अस्मितेवर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आमचं दैवत आहे. जर ह्या बांडगुळांनी असली बांडगुळ जर परत असली अरेरावीची भाषा आणि चुकीचं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला, माझं मत आहे इंद्रजित सावंतांशी जे ऐतिहासिक अभ्यासक आहेत त्यांना काय गोष्टी पटल्या नसतील, पण तुम्हाला वैचारिक मतभेद असू शकता, तुम्ही त्यांना जाऊन दोन शब्द विचारू शकता.
कारण विचाराची मतभिन्नता येऊ शकते. त्यामध्ये शिवाजी महाराज कुठून आले, मासाहेब जिजाऊ कुठून आले, संभाजी महाराज कुठून आले? असा मराठा मराठा समाजाची गाय करणार नाही. आणि मराठा मराठा समाजातल्या सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये जर पूर्णपणे यांच्यावर कारवाई झाली नाही तर पूर्णपणे मुंबई नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यानंतर जर मस्साजोग जे आपले संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली याच्यामध्ये जर फक्त बघ्याची भूमिका घेत असेल सरकार आणि पोलीस प्रशासन, जर यांनी कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे महाराष्ट्र महाराष्ट्र मोठं आंदोलन, माझे बंधू बोललेच, मोठं आंदोलन जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत चालू करण्याची आमची भावना नाही. पण जर ह्या मुख्यमंत्र्यांना मला विनंती आहे की ह्या गोष्टी मराठा समाजाला अंत बघू नये, कारण का ही जी बांडगुळ आहेत ही जर अशी जर वक्तव्य बरळायला लागली तर मराठ्यांचा इतिहास माहीत आहे, आम्ही शांत आहे. शांत आहे याचा अर्थ आम्ही समजू नये, आम्ही काय बांगडे घातले नाहीत, आम्ही मराठ्यांचे छावे आहेत, छाव्यांना माहीत आहे शिकार कशी करायची आहे. आणि लक्षात ठेवा, कायदा सुव्यवस्थेचा मान करतो आम्ही. जर कायदा सुव्यवस्था जर उद्या काय जर निर्माण झाली तर याला पूर्णपणे राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर याला जबाबदार राहतील आणि याला सरकार आणि पोलीस प्रशासन या गोष्टीला जबाबदार राहील. या ठिकाणी मी इशारा देतो.